स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्यांपैकी काही शूरवीर योद्ध्यांचा इतिहास आपणाला माहीत नाही. त्यातीलच एक नाव म्हणजे रामजी पांगेरा. रामजी पांगेरा यांना त्यांच्या आयुष्यातील दोन मोठ्या लढायांसाठी ओळखले जाते. ते म्हणजे प्रतापगड युद्ध आणि दुसरे म्हणजे कन्हेरगड युद्ध. प्रतापगडच्या युद्धात अफजल खानाच्या सैन्याविरुद्ध जावळीच्या जंगलात त्यांनी थैमान घातले होते. त्यावेळी रामजींनी पराक्रमाची शर्थ केली. इसवी सन 1670मध्ये महाराजांनी मुघलांबरोबर असणारा तह मोडून आपले किल्ले परत घेण्यास सुरुवात केली होती. त्यावेळेस स्वराज्यात अगदी मोजकेच किल्ले होते. एकूणच परिस्थिती अडचणीची होती. तेव्हा महाराजांनी रामजी पांगेरांची नियुक्ती कन्हेरगड, कळवण, नाशिक किल्ल्याच्या परिसरात केली होती. कारण मुघलांच्या फौजा कधी स्वराज्यात घुसतील याचा नियम नव्हता. त्यामुळे रामजी हे 1000 मावळ्यांना सोबत घेऊन तेथील सपाटीच्या प्रदेशात तळ ठोकून होते. या धामधुमीत दिलेर खान पठाण हा औरंगजेबाचा खासा सरदार बुऱ्हाणपूरवरून 3000 सैन्य घेऊन स्वराज्यावर चाल करून येत आहे, ही बातमी रामजी यांना हेरांकडून समजली. तसा दिलेर खान 30,000चे सैन्य घेऊन बुऱ्हाणपूरवरून निघाला आणि नाशिक जिल्ह्यात घुसला. या भागातील अनेक किल्ले मराठ्यांनी कब्जात घेतलेले होते. त्यातीलच कन्हेरगड नावाचा डोंगरी किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. तसं दिलेर खान हा कन्हेरगड घेण्यासाठी सुसाट निघाला. दिलेर खान हा अत्यंत कडवा व हट्टी सरदार म्हणून त्याची ओळख होती. कन्हेराच्या परिसरातच सपाटीवर महाराजांचा रामजी पांगेरा शिलेदार अवघ्या 700 मराठा पायदळानिशी तळ ठोकून होता. कारण मोगलांच्या फौजा केव्हाही स्वराज्यात घुसतील याचा नेम नव्हता. म्हणूनच ही 700 मावळ्यांची तुकडी गस्तीवर राहिली होती. रामजी हे पराक्रमी होते. एके दिवशी पहाटेच्या वेळीच रामजींना हेरांनी खबर दिली की औरंगजेबाचा खासा सरदार दिलेर खान पठाण भलं मोठं घोडदळ घेऊन कन्हेरावर चालून येत आहे. खरं तर रामजींची फौज ही दिलेर खानाच्या फौजेपुढं खूप छोटी होती. खानाच्या आक्रमणाची खबर मिळताच खरे तर रामजींनी आपल्या सैन्याला घेऊन कन्हेरगडावर बसायला हवे होते, पण त्यांनी तसे केले नाही. ते आपल्या चिमूटभर मावळ्यांना घेऊन दिलेर खानापुढे उभे राहिले. वर मोठ्या आवेशाने गरजले, "मर्दांनो, खानाशी झुंजायचे. जे जातीचे असतील तेच येतील. मर्दांनो, लढाल तर त्याला सोन्याची कडा, पळाल तर चोळी बांगडी." असं म्हणत त्यांनी आपल्या अंगावरचा अंगरखा काढून फेकून दिला. डोक्यावरचं मुंडासही फेकलं आणि दोन्ही हातात तलवारी घेऊन हर हर महादेवाची गर्जना केली. रामजींनी व त्यांच्या सैन्यांनी अक्षरशः आपल्या तलवारींनी दिलेर खानाचं सैन्य भयभयाट करून सोडलं. दिलेर खान हे सर्व पाहून थक्क झाला. तेव्हा दिलेर खानाला पुन्हा एकदा पुरंदरचे मुरारबाजी देशपांडे आठवले. किल्ला लढवण्यासाठी शर्तीची झुंज चालली होती, पण मराठ्यांचा व रामजींचा आवेश दारूच्या कोठारासारखा भडकला होता. अखेर हट्टी दिलेर खान बाजूला झाला. त्याचं सैन्य वाट दिसेल तिकडे पळू लागले. तेव्हा दिलेर खानाला माघार घ्यावी लागली. अशा प्रकारे चिमूटभर मावळ्यांनी परातभर मुघलांचा पराभव केला असे म्हटले जाते. कन्हेरगडला दिलेर खानाची सावलीही शिवू शकली नाही. अशी महाराजांनी शूर पराक्रमी माणसे स्वराज्यासाठी निवडली होती. इतिहासाला मात्र या शूरवीरांचं ना गाव माहिती, ना घर माहिती, ना ठाव ठिकाणा माहिती. पराक्रम मात्र माहीत आहे.